कायची भाजी बनवलीस तर बबिता? का सांगू शांताबाई, भाजीचाच नव्हता तर आलू वांग्याची बनवलो. मोठ्यान कंबर दुखते बुगी. काऊन तर मावशी तुमची कंबर दुखते तर काऊन येता कामाले? आता बाई कामाले नाही येऊन तर मग खाऊन का तर? तुमच्या याचे भाऊ आहेत ना, ते तर पैसे कमवतात ना, मग तुम्हाला कायच्या पैसे कमवायची गरज आहे? बाई आता आम्ही गरीब माणसं, कितीही पैसे कमवून तरी पैसे कमी जातात. बाई मी का म्हणतो, ते शांताबाईले पाहि ना, सकाळपासून कामाले आले, हे कामधंदे नाही करून राहिली. हं? हं. उभी उभी मस्त गोष्ट्या करून राहिली. हं? कामचोर शांताबाई कुठची नाही तर. हो ना बाई, हं? आम्ही काही पागल लावून काही ती कामं करून राहिलो तर, आणि शांताबाई उभी उभी गोष्ट्या सांगून राहिली. पाटला जो नाव सांगावं लागते शांताबाईच्या, हे काम नाही करे म्हणून. शांताबाई मी का म्हणतो, ते सविताबाई तुमच्याबद्दल गोष्ट करून राहिली मागं. का म्हणते शांताबाई? आता का म्हणून राहिली तर माहित नाही, पण पहा ना कशी गुस्सानं पाहिजे तुमच्याकडे. अ सविता का झाला व, हं? काहून अशी पाहून राहिलीस माझ्याकडे? का झाला तुले? हा बोलस काहून नाही? मी का बोलू? हा का बोलू मी? तुम्ही येथे काम करावले आल्या की गोष्ट्या करावले आल्या? तुले का करायचं आहे? तू काम कर ना. हा तुले काही म्हणलो का मी? बापा बापा, म्हणजे आम्ही काम करून, हा आम्ही माती फेकून, आणि तुम्ही तुम्ही येथे गोष्ट्या कराल. हे बघ सविते, तू माझ्या तोंडाला नको लागूस, माझ्यासोबत झगडे नको करूस तू. तुला आता सांगून राहिलो मी. तुला काही म्हणलो का मी? हा आता सरकारचं काम आहे, हा मी येथे काही करीन, माती खंदीन, घमेलांना माती फेकीन, काही करीन, हा नाही तर गोष्ट सांगीन. काम करीन का नाही करीन तुले का करायचं आहे? हा तू काय आमची शे- आमची का सुपरवायझर होस का तू? हा ठेकेदारी होस का आमची? हा तुले मले काही म्हणावाचा अधिकार नसे, समजलीस ना? तू आपला काम कर, मले आपला काम करू दे. शांताबाई तुमच्या बरोबर नाही आहे हा. हा आम्ही सगळे बाया इथं काम करून राहिलो, हा सगळे माती फेकून राहिलो, आणि तुम्ही तिथे गोष्ट सांगून राहिल्या. मग संध्याकाळी तो ठेकेदार येते आणि म्हणते काम नाही केल्या म्हणून. हा सगळे बाया काम करतील तर लवकर काम होईल ना, तुमच्यासारख्या बाया येते कामाच्या नावावर चुगल्या गोष्ट्या माष्ट्या करतील, हा तर काम केव्हा होईल? हा आता पाटलाकडे तुमच्याच नाव सांगा लागते मग. अहो माय गो, का झाला तर थोड्या वेळ गोष्टी सांगितलं तर थोड्या वेळ म्हणजे हा एक तास झाला, एक तास झाला तुम्ही गोष्टी सांगून राहिल्या. कायची भाजी खाल्ल्या तर कायची भाजी बनवल्या तर अमका ना ढमका, हा अताडच्या ना पताडच्या गोष्टी करून राहिल्या तुम्ही. नाही शांताबाई, असा काही चालणार नाही. हो हो शांताबाई, इथं कामावर जेवढ्या बाया आल्या आहेत ना सगळे म्हणतात हो शांताबाई कामचोर आहे म्हणून. कोण होय ते दारी? हा नाव सांग मला त्याच्या, तोंडाच पडतो मले कामचोर म्हणतात. तुम्ही काम नाही करा म्हणून म्हणतात बाया तुम्हाला कामचोर. हो ना, कामचोर शांताबाई. ए दुर्गे, तू मला काऊन म्हणून राहिलीस? हा तोंड फोडीन तुझ्या. माया कसा तोंड फोडाल तुम्ही? मी ना केव्हा म्हणलं तुम्हाला? म्हणजे का सगळे बाया तुम्हाला कामचोर म्हणतील तर तुम्ही सगळ्या बायाचे तोंड फोडाल का? अ, का झाला मावशी, का झाला? काऊन झगडे करता?
अहो आल्या का तुम्ही पाटील साहेब? मी का म्हणतो, बघा बघा इथं सगळे बाया कामं करून राहिल्या आणि ही शांताबाई तिथं उभी उभी गोष्ट्या सांगून राहिली. कायची भाजी बनवल्या तर का खाल्ल्या तर का केल्या, हा आणि आम्ही इथं काम करून राहिलो आणि मग सायंकाळी येता तुम्ही ना म्हणता का काम नाही करा तुम्ही, काही नाही करा म्हणून. हा सगळे बाया कामं करतील हा नाही शांताबाई इथं उभ्या उभ्या गोष्ट्या करल. अ सविता, हा तू मलेच म्हणून राहिलीस. हा दहा मिनिटं पाच मिनिटं गोष्ट्या सांगलो तर तू मलेच म्हणून राहिलीस. हा आणि तू अर्धा अर्धा तास बसतस तर मग मी काय म्हणतो का तुले? अव बाई किती खोटं बोलून राहिली ही शांताबाई. अ शांताबाई, हा असे खोटं नको बोला तुम्ही.
हे बघा शांताबाई, मला सगळं माहीत आहे तुमच्या का आहे का नाही म्हणून. हां हेच नाही, सगळे बाया म्हणतात की शांताबाई काम नाही करे म्हणून, शांताबाई कामचोर आहे म्हणून सगळे बाया म्हणतात. हां एखादी बाई खोटं बोलल, सगळे बाया खोटं बोलतात का? नाही नाही. तुम्ही ही आपली आदत सुधारा आणि गोष्टा नको करा ना काम करा. हां तुम्हाला आणि तसा पण तुम्हाला गोष्टा म- करावली मी काही नाही नाही म्हणू. हां पण जेव्हा तेव्हा तुम्ही गोष्टाच करता. हां आता तुम्ही गोष्टा करता, बाकी दुसऱ्या बायाला कसा लागते मग? हां थोडासा काम पण करत जा.
आता पाटील थोड्या वेळच गोष्ट केलो मी.
नाही नाही, तुमच्या थोड्या वेळ नाही राहत, तुमच्या खूप वेळ राहते. हे सगळं बंद करा तुम्ही, सांगून राहिलो. हो, हे सगळं नाही बंद केलं तर मग नको या बा तुम्ही कामाले. काजी मित्रांनो सांगा मला तुम्ही. हां आता गावचा काम चालू आहे रोजगार हमीचा. हां आता इथे सगळे बाया चांगला ना प्रेमाने काम करतात सगळे, पण एका बाईपासून सगळे मग अं, काम करायला नाही पाहत. हां आता ही शांताबाई कामचोर, कामचोर शांताबाईच म्हणू ना का म्हणू मी? हां एक दिवस चांगला ना काम नाही करे, जेव्हा तेव्हा गोष्ट्या माष्ट्या करते राहते. हां तर मग दुसऱ्या बाया तर हेवा करतील का नाही? तर कशी वाटली व्हिडिओ सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडली असेल तर शेअर करा व्हिडिओला आणि सबस्क्राईब करा Dear Marathi YouTube चॅनलला. धन्यवाद.